चला तर मग अकोल्याचे गणपती दर्शन करूयात. हे एक्झॅक्ट गौरक्षणच्या बाजूला आहे हे गणपती बसवलेले. बाहेर खूप छान असं हनुमानजीची मूर्ती आहे आणि छान बाहेर असं डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता किती छान ही महादेवाची मूर्ती आहे आणि आतलं डेकोरेशन ते खूपच छान केलेलं आहे, असं गुहेसारखं. नंतर खूप मोठी अशी गणपतीची मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. अरे बाप रे बाप, खूप छान असं डेकोरेशन केलेलं आहे. साईडला नगाडा, त्रिशूल तुम्ही बघू शकता, खूप छान आहे. नंतर साईडला हे बघा मूषक आरती करताना. मला तर हे खूपच आवडलं, खूप छान आरती करत आहे. तुम्ही बघू शकता साईडचा व्ह्यू हा किती छान आहे. मागे अशी भोलेनाथ आहे डमरू पकडून. नंतर साईडला बघा किती सुंदर आहे व्ह्यू हे. छान अशी विठोबाची मूर्ती. खूप गर्दी होते इथे, खूप खूप गर्दी आहे. नंतर हे बघा फाउंटेनमध्ये महादेवाची मूर्ती आहे इथे. वरचा व्ह्यू बघा, तुम्ही बघू शकता किती छान आहे. हे बघा इथे फाउंटेनमध्ये कंटिन्यू पाणी पडत आहे महादेवावर. खूपच छान, खूप प्रसन्न वाटत आहे इथे. आजूबाजूला बघा ग्रीनरी किती छान आहे, खूप ग्रीनरी आहे. मागे पण महादेव आहे. नंतर हे बघा विठोबाची मूर्ती, खूपच मोठी आणि छान कोरीव अशी मूर्ती आहे, तुम्ही बघू शकता. नंतर हे बघा इन्कम टॅक्स चौकातला राजा आहे हा, खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. नंतर आम्ही सिव्हिल लाईनला गेलो होतो, सिव्हिल लाईन रोडला. तर हे इथे नवीनच डोसा सेंटर ओपन झालेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचे डोसे मिळतात, पिझ्झा डोसा वगैरे असं खूप वेगवेगळ्या प्रकारचे डोसे आहेत. इथे तुम्ही एकदा नक्कीच भेट द्या. खूप फास्ट आणि छान असे डोसे देतात हे. बघा आम्ही पहिला हा डोसा खाल्ला, मग आम्हाला आवडला खूप, मग आम्ही आणखी एक डोसा मागवला. एकदा नक्कीच इथे भेट देऊन बघा तुम्ही सगळे. नंतर हे एकदम एक्झॅक्ट किंग बेकरीच्या समोर आहे हा गणपती. खूप मोठी मूर्ती अशी आहे, कोरीव आणि मोठी मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. आणि छान डेकोरेशन केलेलं आहे, एकदम छान.
स्टार्टिंगलाच गजानन महाराजांची मूर्ती आहे. खूप अशी मोठी आहे, मोठी मूर्ती आहे ही एकदम. नंतर सिव्हिल लाईनलाच हा एक आणखी एक गणपती बसलेला होता. खूप मोठी अशी छान कोरीव मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. मोर वगैरे, मूषक. नंतर हे सिव्हिल लाईन चौकातला राजा आहे. एक्झॅक्ट लोकेशन नाही माहिती आहे मला याचं, बट खूप छान असा गणपती आहे बघा. गाई वगैरे. नंतर वरचं डेकोरेशन बघा, खूप छान महादेवाचं आणि त्याच्यावर चंद्रकोर. खूपच छान असं मोठं डेकोरेशन केलेलं आहे यांनी. आपल्या अकोल्यामध्ये खूप छान छान असे गणपती बसलेले आहेत. बाप रे बाप, खूप छान. नंतर हे बघा, एक नेहरू पार्क जवळच आहे, TVS शोरूमच्या बाजूला. खूप छान असं गणपती बसलेले आहेत बघा. डेकोरेशन बघा, तुम्ही बघू शकता. हे सगळे साईडला सगळे देव, मधात गणपती. खूप भली मोठी अशी गणपतीची मूर्ती आहे बघा. विष्णूजी वगैरे, शंकरजी तुम्ही बघू शकता. नंतर साईडला पार्वती, सरस्वती अशा सगळ्या देव्या आहेत. वरचं डेकोरेशन साईडला खूप छान, पूर्ण सगळीकडे फ्लावर्सचं डेकोरेशन आहे. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. आम्ही आणखीही गणपती बघत होतो, बट खूप लेट झाला म्हणून म्हटलं चला घराच्या रस्त्याने जाऊया. बघा, खूपच छान व्ह्यू आहे. चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.